तर गाईज, खूप दिवसापासून प्लॅनिंग चाललेलं की श्री-नाथ केसरी जी बैलगाडा सर्व शर्यत होते, महाराष्ट्रातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत, म्हणजे जिथे त्या तुम्ही रील्सला वगैरे पण बघितल्या असाल, 2 थार, 2 फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टर वगैरे, म्हणजे असे जवळजवळ कोट्यावधी रुपयांचे बक्षिसं तिथे ठेवलेले आहेत. म्हणजे अशी महाराष्ट्रात होणारी सर्वात मोठी बैलगाडा शर्यत जी की सांगलीला होते. सांगली आहे इथून आपल्या अलिबागवरून काहीतरी 480 किलोमीटर. तर बऱ्याच दिवसापासून चाललेलं की जाऊया जाऊया आपण बघायला जाऊया. तर आज तो योग आला आहे. आजची तारीख आहे 8 आणि आता वाजलेत जवळजवळ 7:30 आणि आम्ही आता निघतोय. 8 वाजेपर्यंत निघायचं होतं, पण मलाच झाला लेट, कारण थोडं काम असल्यामुळे पॉसिबल नाही झालं लवकर निघायला. तर आता 8 वाजता निघतो आम्ही. तर दाखवतो तुम्हाला जे काय आम्ही रस्त्यात काय मजा करू, एन्जॉय करू, ते तुम्हाला सगळं दाखवतो. तर आता आम्ही निघतो आणि आता तुम्हाला भेटतो मी जाऊन. पुढचा बघूया तर आपला प्रवास कसा होतो. तर गाईज, आता आलोय अवधूतच्या घरी आणि ते थांबलेत आपल्यासाठी. खूप जास्त मलाच लेट झाला निघाला, म्हणून जरा इथे पोहोचायला पण लेट झाला. तर आपण बघूयात. हे बघा, खूप वेळ झाला वाट बघतान पोरा. काय अरे कधीपासून थांबलो येड्या.
चला जायचं आपल्याला शर्यतीना.
तर गाईज, आता भेटूया direct in route. Guys, it's has been 1 hour आम्ही ट्रॅफिकमध्ये अटकलोय. जाम कंटाळा आला. एक्सप्रेस वे आहे ना, पूर्ण जाम झाला आहे बघा. सगळं स्लो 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 चालू आहे, जमतेम थोडंसं चालते गाडी, परत थांबते. जाम कंटाळा आला आता. असं वाटतं की जुन्या रोडने गेलो असतो तर परवडलं असतं. तरी पण प्लॅन तोच चाललेला की जुन्या रोडने जाऊ, पण बोललो चला आता ट्रॅफिकला दाखवत नव्हती मॅपला, तर टाकली इकडून. पण आता काय आहे हे तो सहन तो करना पडेगा. फायनली ट्रॅफिक क्लिअर झालेली आहे. हमारे पास फास्टैग है पर हम लगवाना नहीं चाहते. देखो टेक्नॉलॉजिया. तर आता 1:45 वाजलेत आणि आम्ही आता कात्रजला पोचलोय आणि नाश्ता करायला थांबलोय. जरा भूक लागलेली खूप जास्त म्हणून. हे बघा, घरून भाजी आणलेली. कसली भाजी?
मटारची.
मटारची भाजी आणि भाकरी आणलेल्या, ते खातोय आणि निघतोय पुढे परत. तर गाईज, आता पोचलोय आम्ही आणि 5 किलोमीटर राहिलं. आणि गाईज बघू शकता तुम्ही, हे लिटरली निघल्यापासून तिघं पण झोपली. हे बघा, हे बघ काय का, हे बघ, हे बघ, हा तर मोश्या बैलासारखा झोपलाय, बैलगाड्या बघायला आलाय.
वा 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 वा, तिघं ते पण.
आणि तर आता आम्ही पोचतोय. फक्त एक, सॉरी माझी चूक झाली, 9 किलोमीटर बाकी आहे आणि वाजलेत 5. तर आम्ही आता पोचतोय, बघूया मैदानावर जायला भेटतंय की कसं काय. जायला भेटलं तर तुम्हाला दाखवतो काय विषय आहे तो. आता पोचल्यावरच बघू. अजून रूम पण घ्यायची आहे आणि रूम शोधले नाही काय नाही, पण आपले म्हणजे आपल्या इकडचे पोरं गेलेत तिथे, ते त्यांनी रूम घेतले, तिथेच आपण बघूयात भेटतंय काय ते आपल्याला. आणि मग उद्याचं ठरवू, कारण आराम तर करायला पाहिजे. पूर्ण नाईट ड्राईव्ह झाला आणि रात्र पूर्ण गाडी चालवण्यात गेले, पण उद्या दिवसभर जागाच आहे तर आराम करायला तर लागेलच. तर बघूयात आता.
बस स्टँड आहे.
लोकेशन शोधायचं काम चालू आहे. बॅनर बघा, 4 ट्रॅक्टर, 5 ट्रॅक्टर, 6 बुलेट, 7 युनिकॉर्न, 8 शाईन, 9 शाईन आणि 10 शाईन आणि 2 फॉर्च्युनर आणि 2 थार. परत सांग काय बोललास?
काय बोललो?
कुठं आहे ते लोकेशन?
इकडून 30 किलोमीटर आहे दादा, योग्यवाडीला.
इकडे कशाला आलो आपण? हा,
इकडे आपल्याला राहायची सोय आहे ती इकडेच होणार, ह्याच्या पुढे काहीच नाही.
एवढा लांब, 30 किलोमीटर लांब.
हो,
मग तो तुझा मित्र कुठं आहे? 2 किलोमीटरवर होता तो.
तो काय झोपला आता, कुठे झोपले काय माहिती, फोनच नाही.
म्हणजे मारली
हो अर्थातच उचलून उठा उठा घे.
कशी आणि खोलून
आपल्याला त्यांनी सांगितलं या तुम्हाला रूम देतो, सगळं देतो, सोय करतो. आता फोनच उचलत नाही चूत मारणीचा.
आणि
अरे मराठी टायपिंग आहे ना झाटू.
मासा यो बघ,
टाक ना तू पटकन टाकशील.
यो बघ. गाईज, कुठली राईड प्लॅन करता, आता आपलं जर राईडचं प्लॅनिंग एकदम प्रॉपर असतं, पण जर तुम्ही कुठे एखाद्या ठिकाणी जाताय तर ते पूर्ण मॅप आणि लोकेशन्स प्री प्लॅन केल्याशिवाय कुठंच जाऊ नये, हे आज आम्ही धडा शिकला. कारण आपण असंच एका लोकेशनच्या याच्यावरती आलो, जे आपल्याला पाठवलेलं की आम्ही इथं आहोत 2 मिनिट 2 किलोमीटर हे आणि ते, तर त्या लोकेशनवर आपण आलो आणि आता 30 किलोमीटर ऑन स्पॉटपासून पुढे पोहोचलो. म्हणजे जे लोकेशन आहे खरं की जिथे बैलगाडा स्पर्धा होणार आहे त्याच्यापासून 30 किलोमीटर पुढे आलोय. आता परत 30 किलोमीटर मागं हे बघा जायला लागतंय. म्हणजे तो टाइम तर टाइम वेस्ट आणि सगळंच वेस्ट, काहीच उपयोग नाही त्याचा. आता काय आलो पुढे जायलाच पाहिजे. हे जर प्री प्लॅन केलं असतं तर हे आपल्याला बघायला नसतं भेटलं. पण आता काय, that's it, जो हो गया जो देख लेंगे.
तर गाईज पोचलेलो आहे. हे बघा गाड्या आणि तुम्हाला थोडं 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 दिसत असेल किती गर्दी आहे. बाबा बाबा, उभा राहायला जागा नाही भेटायची उद्या. उद्या म्हणजे आज. हे बघा सर्व पार्किंग वगैरे इकडे आहे आणि ते तिकडे आहे ना, ते दिसत नाही असं, तिकडे बैलगाड्या होणार आहेत.
हा.
हे बघा हा आहे ना हा पूर्ण हा फोर्च एरिया केलेला आहे बसण्यासाठी आणि याच्या जस्ट समोरच पलीकडे म्हणजे याच्या मैदान आहे, म्हणजे तिथे बैल धावणार. आणि इकडे या साईडला एक नदी आहे आणि तिकडे सर्व पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि आता आपला कसा काय ते अजून काय पत्ता नाही, बघू आता कसं काय ते. गाईज लाईन बघा, जवळजवळ 2-2.5 किलोमीटर पासून ही गाड्यांची पार्किंग आहे रस्त्यावरती आणि मेन पार्किंग वेगळी आहे. त्या मेन पार्किंगमध्ये नाही बोललात तरी 300 गाड्या असतील आणि बाकीच्या ज्या गाड्या आहेत ना त्या अशा रस्त्यावर लावल्यात 2-3 किलोमीटरपर्यंत. हे बघा, म्हणजे एवढी पब्लिक आले ना, कमीत कमी आता बोलता नाही येणार मला, अंदाजच नाही लावू शकत एवढी पब्लिक आले शर्यत बघायला.
बंद करूया.
परत बाहेर जायचं.
काय करायचं मग?
हे बघा किती गाड्या लागल्यात.
इथूनच कर पाहिजे.
और ये है बैल. तर गाईज आता ड्रोन फ्लाय करतो आणि तुम्हाला दाखवतो ड्रोन व्ह्यू कसा दिसतोय ते मैदान. पब्लिक बघ, आया आया यात्रा असं, यात्राच जसे काय.
नाथ खुळा.
थांबा आता फॉर्च्युनर दाखवतो, फॉर्च्युनर.
हे बघ गाड्या, ब्लॅक फॉर्च्युनर, व्हाईट फॉर्च्युनर आणि white Thar, black Thar. Guys, सोलरसाठी system बघा काय केलंय. एका लाईनीत पोल ठोकले आणि त्याच्यावरती सोलर. हे बघा दिसतंय kind of. Wow. Hotel J J Inn इथं आलोय आणि हा हॉटेल आहे. तर आता बघतोय वरती रूम भेटते काय, कारण जवळचं सगळ्यात हॉटेल हेच आहे. मला तर वाटत नाही की रूम भेटेल म्हणून. बघूयात, भेटले तर घेऊयात. बाकीचे पण पोरं येतात अजून 4-5 जण, त्यांना पण रूम पाहिजे. आणि इकडे आहेत रूम सर्व फुल. तर जसा चेकआउट होतोय तसा आपला चेक इन होणार आहे.
कुठले?
Oh my God, how do check on a fire. Lock कर, लॉक कर, लॉक कर, घे घे घे, चालेल. हे रूम है.
चालेल ना, ते काय आपल्याला काय नाही.
आपल्याला काय झोपायचंच आहे फक्त. ओके ना, चला. सामा इमान उचलला आणि पोरा लागली धंद्याला. नाद एकच.
फक्त बैलगाडा शर्यत बस. चला. अरे पण पैसे भरलेत ना आपण?
हा मग बाबा हो एकच घेतलाय.
चला, पैसे भरलेत. या फर्स्ट फ्लोअर हा.
So guys, we are carrying saman with us and he is not well fit, so he is Badshah now, just walking like a king. तर गाईज आता आलो रूममध्ये आणि थोडा आराम करतोय एक 12-1 वाजेपर्यंत. आणि हा व्लॉग इथेच एंड करतोय, कारण ते फर्स्टचा एक वेगळा व्लॉग पडेल ना, आणि आता उद्या एक सेपरेट ब्लॉग बैलगाडा शर्यतीचा पूर्ण बनवून टाकतो. तर हा ब्लॉग इथेच एंड करतोय. सो बाय बाय गाईज, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरात लवकर जेवढं मला जमेल ना तेवढा लवकरात लवकर मी एडिट करेन, कारण हा पण ब्लॉग आत्ता म्हणजे एक लिटरली 1-1.5 तासामध्ये एडिट केला आल्यानंतर आणि आता पोस्ट केला, म्हणजे केला ना अजून पण तुम्हाला दिसतंय म्हणजे केला. सो भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये एकदम लवकरात लवकर, म्हणजे एक हार्डली मला तर वाटतं टाईम भेटला ना मला, नाहीतर मी गाडीमध्येच एडिट करेन जाताना उद्याचा रात्री. उद्या कोल्हापूरला जायचं आपल्याला, तर सो तो पण एक ब्लॉग वेगळा होईल. सर इथेच एंड करतो या ब्लॉगला. Bye bye, take care, bye.